नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपला जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपला सर्वांचं स्वागत करतो. आपण गेली तीन वर्ष झाली संवाद साधला आणि कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती कशी करता येते ह्याच्यावर आपण चर्चा केली. बऱ्यापैकी द्राक्ष बागायतदारांना त्यात यशसुद्धा चांगलं आलं आणि आपलं जे म्हणत होतो आपण की बागायतदार यंदा श्रीमंत व्हायला पाहिजे, त्या पद्धतीनं अनेक बागायतदार, मी नेहमी सांगतो की द्राक्ष पीक हे असं आहे की ते पीक एक वर्षात आपली सगळी बागेसाठी काढलेली कर्ज फेडण्याची क्षमता, म्हणजे इतकं ते कॅश क्रॉप आहे इतर पिकांच्या तुलनेत. त्यामुळं बागायतदार बंधूंनो, आपण जो संवाद साधतोय तो अत्यंत यशस्वी होतोय असं दिसतंय आणि हा यशस्वी संवाद होतोय म्हणूनच आपण द्राक्ष बागायतदारांसाठी ॲप चालू केलं आणि ते ॲप आपण बागायतदारांना देतो. यश ॲग्रो या नावानं जर आपण ॲप स्टोअरला जर आपण ते सर्च केलं तर आपल्याला ते तिथं मिळून जाईल. अधिक माहितीसाठी खाली राहुल पाटील साहेबांचा नंबर देतोय, त्याच्यावर सुद्धा तुम्ही चर्चा करू शकता. आज जो आपण विषय घेतोय तो विषय आहे द्राक्ष बागेत एकूण जे आपण काम करतो त्या काम करणाऱ्या एकूण विषयाला, कोणत्या विषयाला आपण किती महत्त्व दिलं गेलं पाहिजे. म्हणजे असं की बऱ्याच वेळा बागायतदारांचं औषध आणि खत नियोजनालाच नव्वद ते पंच्याण्णव टक्के शक्ती खर्च होऊन जाते आणि जी काय पाच दहा टक्के शक्ती राहते ती इतर गोष्टींसाठी आपली खर्च होते. मुळात द्राक्ष बागायतदार मित्रांनो, रोग आणि कीड व्यवस्थापनासाठी फक्त आपल्याला टेन पर्सेंट महत्त्व द्यायचं आहे आणि पी जी आर म्हणजे आपण टॉनिक्स किंवा संजीवक जे वापरतो त्याला आपण फक्त थ्री पर्सेंट महत्त्व देतोय. खरड छाटणीच्या बाबतीत आपण बोलतोय. एकूणच जर विचार केला आपण तर रोग आणि किडीला टेन पर्सेंट म्हणलं, पी जी आरला तीन टक्के म्हणलं आणि काडी व्यवस्थापनाला आपल्याला पस्तीस टक्के महत्त्व द्यायचं आहे. मुळी आणि माती व्यवस्थापनाला आपल्याला पंचवीस टक्के महत्त्व द्यायचं आहे. म्हणजे काडी व्यवस्थापन आणि मुळी व्यवस्थापन पस्तीस आणि पंचवीस म्हटलं तर साठ टक्के महत्त्व इथं बागेचं संपून जातं. म्हणजे जे आपण फिजिकल भौतिक जे काम करतो, म्हणजे बिरळणी असेल, काडी शेंडा मारणं असेल, बागेचे एक पान ठेवून खोडा असेल, बागेची छाटणी व्यवस्थापन असेल, बागेत जी मुळीसाठी बेडसाठी जे आपण काम करतो ते असेल, हे साठ टक्के काम आहे. आणि राहिलेल्या चाळीस टक्क्यात मग आपण टेन पर्सेंट म्हटलं म्हणजे सत्तर टक्के ते झालं, तीन टक्के पी जी आर म्हणजे त्र्याहत्तर टक्के झाले. राहिलेलं जे सत्तावीस टक्के काम आहे त्यात आपल्याला वॉटर मॅ मॅनेजमेंटसाठी आपण टेन पर्सेंट महत्त्व देतो. खत व्यवस्थापन म्हणजे न्यूट्रिशन मॅनेजमेंटला आपण टेन पर्सेंट देतो आणि जे हवामान आहे त्यासाठी आपण सेवन पर्सेंट महत्त्व देतो. म्हणजे द्राक्ष बाग भौतिक व्यवस्थापनामध्ये किती अडकलेली आहे बघा. रोग आणि कीड व्यवस्थापनासाठी फक्त आपण टेनच पर्सेंट महत्त्व देतो ह्या खड छाटणीला. लक्षात आलं? एवढ्याच व्यवस्थापन घेऊन जर आपण महत्त्व दे दिलं बागेला तर बाग आपली शंभर टक्के सांगतो कसंही वातावरण असू द्या फेल जात नाही. ते कसं करायचं काय करायचं इथून पुढच्या सगळ्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. ही सगळी माहिती आपण ॲपमध्ये पर्सनली द्यायचा प्रयत्न करतोय. ज्यांना ॲप घ्यायचा आहे त्यांनी ॲप घ्या, ज्यांना यूट्यूब पाहून संवाद साधायचा आहे त्यांना आपण त्यातूनही काम करण्याचा प्रयत्न करूया. पण एक करा, कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.